नमस्कार मंडळी, कशात आणि आपल्या टेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आमच्या इकडे मंडळी 24 तासामधून 23 तास कंटिन्यू पाऊस पडत आहे. एकदम गार आणि थंडीचं वातावरण आहे. तर कंटिन्यू थंडी किंवा पाऊस असल्यामुळं फक्त घरामध्ये मस्त बनवायचं गरमागरम आणि गरमागरम खायचं काम चाललेलं आहे सध्या तरी. तर मी इथे मस्त दोडक्याची डाळ भाजी बनवली होती. चांगली डाळ धुवून भिजत घातली, 2 दोडके चांगले शिलून कट करून धुवून घेतले. इथे गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून जिरं, मोहरी आणि लसूण, हिरवी मिरची, कांदा टाकून मस्त परतून घेतलं. त्यामध्ये हळद टाकली आणि भिजून घेतलेली मुगाची डाळ टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी परतून घेत होते तेवढ्यामध्ये आलेला माझ्या मैत्रिणीचा ग्रुपवर व्हिडिओ कॉल. मग काय त्यांच्याशी गप्पा मारत मारत मी मस्त डाळ बनवली आणि डाळ चांगली आपली वाफून घ्यायची आहे झाकण ठेवून. तर मी इथे मस्त याच्यामध्ये दोडका मिक्स करून घेतलेला आहे डाळीमध्ये आणि आता याला चांगलं मी परतून घेणार आहे. याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरच्या जरी घातल्या तरी मस्त भाजी छान लागते. मी वेगळ्या पद्धतीने बनवली, थोडंसं वाटण बनवलं होतं, त्याच्यामध्ये 2-3 लाल मिरच्या घातल्या होत्या, म्हणजे काश्मीरी लाल मिरच्या, थोडेसे धने जिरे, आलं लसूण आणि एक कांदा मस्त भाजून मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि वाटण मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण चांगल्याला मिक्स करून घेऊया. नक्कीच एकदा वाटणाची भाजी बनवून बघा, जर नसेल बनवत असाल तर तुम्ही. भाजी एकदम छान मस्त झाली होती. आणि हिरव्या मिरच्यांची तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकून जरी बनवली तर ती पण खूप छान लागते. तर आता एक भाजी म्हणजे प्रकार बरेच वेगवेगळे असतात. तर इथे मी चांगलं सगळं मिक्स करून घेतलं वाटण आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेलं आहे कट करून. मी याच्यामध्ये मीठसुद्धा घातलं होतं, पण तो व्हिडिओ एडिट करताना बहुतेक कट झालेला आहे, तर नाही तर माणसानं भाजीमध्ये मीठ घातलेलं नाही आहे. आता मी याच्यामध्ये एक छोटा चम्मच गरम मसाला आणि एक छोटा चम्मच लाल तिखट टाकणार आहे, कारण मी याच्यामध्ये तिखट कमी घातलेलं आहे. शक्यतो मसाले, तिखट आणि तेल भाजीमध्ये जरा कमी प्रमाणातच घालावे. तर हे बघा छान मस्त मी पाणी अजिबात घातलेलं नाही आहे भाजीत. तर ही भाजी आपली मुगाची मस्त तयार झालेली आहे, एकदम छान वाफून झाली, शिजून झाली. तर हे बघा मी इथे बनवल्या होत्या याच्यासोबत ज्वारीच्या भाकरी, मस्त ज्वारीच्या भाकरी बनवल्या, जेवण केलं आणि मस्त आराम केला 1-2 तास आवरून सगळं. मग काय झोपेतून उठल्यावर भज्जे खायची इच्छा झाली, म्हणलं चला भाज्या आहेत फ्रीजमध्ये, तर थोडं गारठ्याचं वातावरण आहे, एकदम पाऊस पडत आहे. तर मी इथे मस्त बनवले होते पूर्ण मिक्स भज्जे, म्हणजे वांगं, भेंडी, टमाटे, कांदा आणि अख्ख्या लांब मिरच्यांचे भजे बनवले होते. मी ते सगळं धुवून कट करून घेतलेलं आहे गोल आकारामध्ये आणि एका टोपामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये 1.5-2 चम्मच बेसन घेतलं, त्यामध्ये धनी पावडर घातली, हळद घातली, लाल तिखट घातलं आणि मीठ घातलं, थोडासा खायचा सोडा घातला आणि ही आहे आपली काळी मिरीची पावडर आणि थोडासा कोथिंबीर कट करून घातलेला आहे याच्यामध्ये. आता पाणी घालून मस्त मी मिक्स करून घेणार आहे. मी याच्यामध्ये थोडासा ओवासुद्धा घातलेला आहे खाण्याचा, ते नंतर दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण मला नंतर लक्षात आलं. तर हे बघा, असं मी याचं बॅटर चांगलं तयार करून घेतलेलं आहे मस्त, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तर हे बघा, तुमच्या इकडे पाऊस पडत आहे का मंडळी? नक्कीच कमेंट तर करत नाही तुम्ही, तरी पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आमच्या इकडे भरपूर पाऊस पडतो आहे कंटिन्यू, म्हणजे मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. तर कंटिन्यू म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त 2 ते 3 वेळा उघडला असेल 2-4 दिवस, नाहीतर सुरूच आहे पाऊस. तर मी इथे मस्त सुरुवातीला वांग्याचे भज्जे टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये. आणि बघा, छान एकदम मस्त तळत आहेत आपले भज्जे. तर तुम्ही हे भज्जे बनवले नसेल तर नक्कीच एकदा ट्राय करा, खूपच टेस्टी आणि खूप छान झाले होते. आता मी इथे गोल कांदे कट करून घेतले होते, त्याचे टाकून घेतलेले आहेत भजी. अगोदर मी वांग्याचे टाकले होते, आता कांद्याचे टाकले. हे बघा, मस्त किती छान दिसत आहेत भज्जे. आणि आता मी टाकणार आहे टोमॅटोचे भज्जे, भजी भज्जे भजी. तर हे बघा, तुम्ही वांग्याचे टोमॅटोचे भजे एकदा नक्कीच करून बघा, खरंच खूपच टेस्टी झाले होते. आणि मी इथे भेंडीसुद्धा घेतली होती भज्यामध्ये. भेंडी कट करून घेतली लांब, म्हणजे मध्यभागातून 2 हे करून घेतल्या, चिरा मारून घेतल्या आणि भेंडीचे जसे आपण मिरचीचे बनवतो तसे भेंडीचे सुद्धा भजे बनवून घेतली होती. तर हे बघा, टोमॅटोचे भजेसुद्धा किती छान दिसत आहेत. तर हे बघा, चला आता आपण मिरचीचे भजे टाकूया. आणि मिरच्यांना मी जास्त बेसन लावलेलं नाही, कारण आतून एकदम जाड त्याचा वरचा जे थर असतो तो जाड होतो आणि जास्त बेसन बेसन लागतं, त्यामुळं मी एकदम कमी कमी बेसन घातलेलं आहे मिरच्यांच्या वरनं, म्हणजे असं जास्त त्याला लावलेलं नाही आहे बेसन. तर हे बघा, मस्त ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत. आता आपण भेंडीचे भजे टाकलेले आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही वरून याला चाट मसाला किंवा हिरव्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. पण एवढे गरमागरम छान म्हणजे एवढा वास येत होता ना की असं वाटतं की कधी खावा आणि कधी नाही. मग काय, मी मस्त चहा बनवला, भजी घेतली आणि भजी खाली गरमागरम. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ.